नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तन्नमामि. शुक्लां ब्रह्मविचारसारपरमां माध्यां जगद्व्यापिनीं वीणा पुस्तकधारिणीं वयदा जाठ्यान्धकारापहां हस्ते स्फटिकमालिकां विद्यतीं पद्मासने संस्थितां वंदे तां परमेश्वरीं भगवती बुद्धिप्रदां शारदा. ओम नमः पार्वतीपते हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान श्री गुरुदेव दत्त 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 लख निरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज बजरंग बली की जय. निवृत्तीनाथ महाराज सर्वाईश्वर भगवान संकटमोचन हनुमान की जय. महामृत्युंजय भगवान गौरी शंकर भगवान की जय. नर्मदा मैया की, गंगा मैया की जय. शिवस्वरूप सद्गुरू जनार्दन स्वामी गुरुमाऊलीच्या कृपेने, भगवान आशुतोष महामृत्युंजय सर्वाईश्वराच्या कृपेने अक्षय तृतीया या वैशाख शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी सोमवार आहे. प्रतिपदेपासूनच अनुष्ठान सुरू होतं. मंडळीला वाटतं अक्षय तृतीयापासून सुरू होतं, नाही, अक्षय तृतीयाच्या एक पासून यज्ञ सुरू होतो. म्हणून काही मंडळीला आता पत्रिका गेलेल्या आहेत, सगळ्याजवळ मोबाईल आहे, त्याच्यावर पाठवलेलं आहे. म्हणून या अक्षय तृतीया ही सद्गुरू जनार्दन स्वामींच्या परंपरेनं सुरू झालेल्या या अनुष्ठानाच्या साठी आपण सर्वजण जवळपास तीन चार जिल्ह्यातून, मराठवाडा, विदर्भ, इकडं कोकण, मध्य महाराष्ट्र, चार पाच तालुक्यातून आलात. सर्व अनुष्ठानार्थी गुरुबंधूंना, भाविक बंधू भगिनींना, बालगोपाळांना, ज्येष्ठ वरिष्ठांना माधवगिरी बाबाचा नमस्कार आहे व्यासपीठावरून. आदरणीय सद्गुरू स्वयंपरायण आपल्या सर्वाईश्वर महादेव मंदिराचे विश्वस्त श्री मधुभाऊ जेजूरकर, श्री दौलतरावजी पाटील, चंद्रकांत पाटील, शिवाजी पाटील, सर्व विश्वस्त मंडळांना जय जनार्दन आहे, नमस्कार आहे. जपानुष्ठानाची परंपरा सद्गुरू जनार्दन स्वामींनी एकोणीसशे चौसष्टपासून सुरू केले, ते आजपर्यंत आहे. तत्पूर्वी एवढं अनुष्ठान कोणाला माहीत नसते.
तत्पूर्वी एवढं अनुष्ठान सहसा कोणाला माहीत नसायचं, पण ही सुरू झालेली परंपरा सर्वसामान्यपर्यंत सद्गुरू जनार्दन स्वामींनी आणून ठेवले महाराज, म्हणून त्यांचे आपल्यावर अनंत उपकार आहेत. या अनुष्ठानामध्ये महत्त्वाचा भाग आहे की नित्यनिमिती समजून घेतली पाहिजे. नित्यनिमितीचं महत्त्व आदरणीय भाऊ पाटलांनी प्रथमदर्शिनी बाबाजींना लिहून दाखवलं. भाऊ पाटलांनी आपल्याला विद्यार्थी अवस्थेपासूनच चांगलं वाचण्याचा छंद लावून दिला, या मार्गातलं चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलं. म्हणून भाऊ तर विश्वास तर आहेच आहे, पण आपल्या जीवनामध्ये ते एक मार्गदर्शक आहे. चांगल्या प्रकारचं वाचण्याचा त्यांना पण छंद आहे. आणि सद्गुरू जनार्दन स्वामीचं धर्मकार्य त्र्यंबकला चालू असताना दररोज एक एक ग्रंथाचं आणि बाबाजी कामावून आले की ते ग्रंथ श्रवण करायचं. मग शिवपुराण असो, स्कंदपुराण असो, वेगवेगळ्या प्रकारचे पुराणातले तिथं दररोज व्हायचं दोन अडीच तास. आणि म्हणून त्या हो असं एक वाचण्याचा छंद लागला पाहिजे. आता तुम्हाला काही ग्रंथ घेऊन जायची गरज नाही, तुमच्या मोबाईलमध्ये बहुतेक ग्रंथ आहे. काल परवाच मी ऐकलं की आणखीन एक काय सुरू होऊन राहिलं काय त्याचं मला इंग्रजीमध्ये नाव येत नाही, त्याच्यामध्ये संपूर्ण वेद मोबाईलमध्ये येणार आहेत, सगळे वेद, चारही वेद. आता पण असेल, पण आणखी कोणती तरी साईट सुरू होऊन राहिली. हे पार पाश्चात्य देशाच्या लोकांचं संशोधन आहे. म्हणजे तुम्हाला आता ग्रंथ न्यायची गरज नाही, त्या ग्रंथ तुम्हाला त्या छोट्याशा मोबाईलमध्ये आहे. पहिल्यांदा किती मोठा ग्रंथ, शिवपुराण केवढं आहे, दोन खंड आहे, हजार हजार पानाचे असतील. स्कंदपुराण किती मोठं आहे, हजार हजार पानाचे ग्रंथ तुम्हाला मोबाईलमध्ये पाहायला मिळतात. किती चांगली विज्ञानाची सोय आहे, पण चांगलं घेतलं पाहिजे द्यावं. जसं आपण चांगलं वाचण्याचा छंद घेतला तर तुम्हाला गोड लागतं, भाऊनं चांगलं वाचण्याचा छंद धरला तर तुम्हाला त्यांचं प्रवचन गोड लागतं. का गोड लागतं की तस्मा शास्त्रम, शास्त्रातलं सांगावं, गुरुदेवाच्या मुखातलं आलेलं सांगावं आणि संत वचन सांगावं, ते गोड लागतं. नुसतं विनोद काय बा बाकीचं काय असेल ते, त्याच्यात एवढी रुची नाही पाहिजे. म्हणून द्यावं. ही परंपरा फार उदात्त आहे. आपल्या सर्वसामान्यांकरता जनार्दन स्वामींनी हे एवढं मोठं धर्मकार्य मांडलेलं आहे. त्यांना जाऊन पंच्याहत्तर पंच पस्तीस वर्ष झालेत तरी आजतागायत श्री अक्षयतृतीया जपानुष्ठान या ठिकाणी होतं, श्री श्रावण महिन्यातील नागपंचमी अनुष्ठान या ठिकाणी होतं.
आणि पुण्यतिथीच्या निमित्तानं त्याला दत्तपारायण म्हणायचे बाबाजी. मार्गशीर्ष महिन्याचं जे अनुष्ठान आहे ते मात्र श्री क्षेत्र कोपरगावला होतं. दुसरं महत्त्वाचं पुण्यतिथी त्याच वेळेस येते आणि गुरुपौर्णिमा व आषाढ महिन्यात येते. हे म मौलिक कार्यक्रम आपल्याला ध्यानातच राहिले पाहिजे म्हणून सांगतो. आणि म्हणून या अनुष्ठानार्थी लहान गुरुबंधू आहे, नवीन गुरुबंधू पुष्कळ आहे, त्यांना पण याची माहिती झाली पाहिजे. सद्गुरू जनार्दन स्वामीला जाऊन पस्तीस वर्ष झाले. ज्याचं वय पस्तीस वर्ष त्याला कुठं जनार्दन स्वामी कळणार आहे. म्हणून तुमच्या मोबाईलमध्ये आहे प्रत्यक्ष जनार्दन स्वामीचे प्रवचन आहेत, ऑडिओ आहे, व्हिडिओ आहे. दररोज पहा, दररोज एक क्लिप येते, ती क्लिप दररोज ऐका. असं जर तुम्ही दररोज एक असा नियम ठेवला तर चार पाच महिन्यानंतर बघा तुम्हाला काय सापडतं किंवा काय मिळतं, आणि मग तुम्ही कळवा. हे पहा, दुसरं काही वाईट पाहण्यापेक्षा तरुण मंडळी पुष्कळ आहेत, लहान मंडळी पुष्कळ आहेत. मोबाईल पाहू नका म्हणून तर कोणी ऐकणार नाही, पण पाहायचं असेल तर मग हे पहा. आणि म्हणून द्या हो, याच्यामध्ये नित्यनेमविधीचं महत्त्व, दररोज सत्संगांना भक्तिमार्गातलं महत्त्व आणि आहार सेवन करताना अन्न फलाहार शुद्धी मंत्रातील प्रत्येक मंत्राचं आपल्याला महत्त्व पाहायचं आहे गेले आठ दिवस. त्यापैकी एक मंत्र असा आहे, अन्नम ब्रह्म ब्रह्म हे श्राद्धीचे गुह्यवर्म, ऐसे नेनुनी शुद्ध कर्म वृथा ब्रह्म वाढविते. सर्व प्राणीमात्राला अन्नाची आवश्यकता आहे. आहार, विहार, निद्रा, भय, मैथुन या सर्व गोष्टी सर्व प्राणीमात्राला सारख्याच आहे. आहार प्रत्येक जीवाला आहे. जीव आत्मा आला की आहार आला. मग काही ठीक आहे, काही दिवसानंतर मिळालं तर ते जिवंत राहू शकतात, पाण्या वाचून फिरवू शकतात काही प्राणी. पण या सर्वामध्ये श्रेष्ठ असा जर कोणता भाग असेल, योनी असेल तर ती मनुष्य योनी आहे. इतर योनीमध्ये त्यांना योग्य अयोग्य समजत नाही, त्यांच्या बुद्धिमत्तेप्रमाणे ते योग्य अयोग्यच खातात. पण आपल्याला जी सत्सत विवेक बुद्धी परमेश्वराने दिलेली आहे त्यामध्ये शुद्ध सात्विक आहाराची योजना सांगितलेली आहे. श्रीमद भगवद्गीतेच्या सतराव्या अध्यायामध्ये या आहाराचं वर्णन केलं आहे. तीन प्रकारचा आहार आहे, शुद्ध सात्विक, राजस आणि तामस. आपल्यासाठी मनुष्य देहासाठी शुद्ध सात्विक आहार पाहिजे आणि तो म्हणजे सगळ्या प्रकारचं धान्य, कडधान्य, पालेभाज्या, फळभाज्या.
सर्व प्रकारचं दूधपासून मिळणारे पदार्थ, दुधापासून मिळणारे सर्व काही जे पदार्थ खाल्ल्यानंतर बुद्धी सात्विक होईल, मनाची चंचलताच थांबेल, विकारावर थोडं नियंत्रण येईल. निरांकुश जीवन म्हणजे अधपात होतो. आपल्या जीवनाला जर अंकुश नसेल तर अधपाताकडे घेऊन जातो. म्हणून द्या हो, शुद्ध सात्विक आहार म्हणजे धान्य, कडधान्य, फळभाज्या, फळं, दुधापासून बनलेले पदार्थ हे सर्व मनुष्य देहासाठी योग्य आहे. ह्या आहार सेवन केल्यानंतर प्रभू सांगतायत आयुर्बल तेज, आयुष्य वाढेल, बल वाढेल, तेज वाढेल. आणि ते वाढल्यानंतर तुमचं संसार म्हणा, तुमचं जीवन म्हणा सुखी होईल. याला शुद्ध सात्विक आहार म्हणतात. या आहाराचं सेवन झालं पाहिजे. आणि याच काही जरी साधं असलं, साधं जीवनच चांगलं आहे महाराज. Simple living and high standard, साधंच पाहिजे. इथं पंतप्रधानाचा कार्यक्रम झाला मागं, आणि आश्रमाच्या बाजूलाच मोठं ग्राउंड आहे. त्या ग्राउंडमध्ये झाला, तिथं पोलीस पहारा, ते श्वान पथक वगैरे आलं. सहज विचारलं की हा कुत्रा बॉम्ब शोधून देतो वगैरे वगैरे. ते पुष्कळ असे त्याचे त्या ला प्राण्याचे उपकार आहे विचार, इतके इतके शोधून दिले त्यांनी, इतके इतके अतिरिक्त शोधून दिले, इतके इतके बाण शोधून बॉम्ब शोधून दिले वगैरे वगैरे. बॉम्ब शोधक पथक असतं. म्हणजे कुत्र्याला कोण शिकवतं? मग त्यांचं शिक्षण आहे, जसं आपण शिकतो तसं त्यांना शिकवलं. आता कुत्र्याला काय भाषा कळते का? पण शिकवल्यानंतर कळते. म्हणून द्या हो, हे ज्ञान शिबिर आहे, इथं शिका. जरी तुम्हाला समजत नाही तरी शिकल्यानंतर येईल. कुत्र्याला वायचं आहे, वाचा आहे का? पण त्याला मराठी भाषा कळते किंवा ज्याला ती शिकवली ती भाषा कळते. मी सहज विचारलं की याचं खानपान काय? बाबा म्हणे याचं खानपान असं आहे, शुद्ध, नीट लक्ष देऊन आहे, शुद्ध भरड धान्य आणि दूध. भरड धान्य म्हणजे गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी, तांदूळ याचं भाजी काय म्हणा त्याला, भाकरी म्हणा काय म्हणा किंवा पेज म्हणा किंवा त्याचं काय, हे एवढंच त्याला दिलं जातं, मांसाहार दिलं जात नाही. असाच एक कुत्रा गेला तर ते सगळ्या मो मोठमोठ्या मिलिटरीच्या अधिकाऱ्यांनी त्याची समाधी बांधली, त्याला शहीद म्हणून नाव दिलं सगळ्यांनी त्याला आणि नमस्कार केला किंवा त्याला सॅल्यूट मारले. विचार करा की साध्या कुत्र्याला जरी शुद्ध आहार दिला तर त्याची बुद्धी तेज होते. मग आपण तर माणसं आहे द्या हो, म्हणून द्या हो, मांसाहार आपल्यासाठी योग्य नाही.
मांसाहार हा हिंस्र प्राण्याचा आहार आहे, आपला नाही. त्यांचे दात तीक्ष्ण असतात, त्यांना नखं तीक्ष्ण असतात, त्यांना भक्ष्य चावून खाण्यासाठी मध्ये वेगळे दात असतात आणि म्हणूनच जे काही हिंस्र प्राणी आहेत त्यांना घाम येत नाही. पहा तुम्ही, त्यांना घाम येत नाही. घोडा शुद्ध शाकाहारी, त्याला घाम येतो जर सिगरेट करून आला तर. तशाच प्रकारचे हो या मांसाहारानं बुद्धी आणि निस्तेज होते. जैन धर्माची प्याथी सांगते की आपण जे जेवतो ते जास्तीत जास्त सहा तासामध्ये संपूर्ण पचून जातं, पण मांसाहार असा आहे की तो त्याला पचण्यासाठी बहात्तर तास लागतात. आणि बहुतांशी रोग जनावराला झालेले असतात. काही जंतू असे असतात, तुम्हाला माहीत आता कोरोनाच्या काळामध्ये की ते हायली इन्फेक्शन होतं. काही काही जंतू असे असतात किती जरी उकळलं, किती जरी शिजवलं तर ते जंतू मरत नाही आणि मग तेच मनुष्याच्या शरीरात जातात आणि त्यानं रोग वाढतात. म्हणून रोगप्रतिकारक शक्ती जेवढी शाकाहारी लोकांमध्ये आहे तेवढी मांसाहारी लोकांमध्ये नाही, हा पण सिद्धांत विज्ञानानं सिद्ध केलेला आहे. म्हणून आता आपण चांगल्या सद्गुरू जनार्दन स्वामीच्या परिवारात आलात. शुद्ध अशी तुळशीची माळ आपल्या गळ्यामध्ये आहे, सद्गुरू जनार्दन स्वामीचं नामस्मरण आहे. यामुळे या सात दिवसाच्या फलाहारानं तुमचं शरीर आणि शुद्ध होतं, नामस्मरण मन शुद्ध होतं आणि वेगवेगळ्या महात्म्य लोकांच्या या लोकांच्या आणि प्रबोधानं तुमचं बुद्धी शुद्ध होते. आणि याच्यामध्ये जर तुम्ही अशुद्ध घातलं तर जसं दुधामध्ये थोडंसं जरी आंबट पदार्थ लागला तर दूध नासून जातं. तशाच प्रकारचं त्या हो तुम्ही जर असं वेगळ्या मार्गाला का रडायला लागली, एक माय बहिणी आली, बाबा चांगलं होतं, अनुष्ठान केलेलं होतं, एक रिक्षा होती तर दोन रिक्षा झाल्या, चांगला प्रपंच चालला सोन्यासारखं, दोन लेकरं आहे, अमुक आहे तमुक आहे. आणि काय कालची कोणती आमुषा आली, काय म्हणतात तिला, आषाढ महिन्यात त्या आमुषा, तिला तुमच्या भाषेमध्ये गटार आमुषा म्हणतात. त्या दिवशी मित्रमंडळी भेटले आणि त्याच्या ते असं केलं, खाल्लं पिल्लं त्यानं. आता ते दोन महिन्यामध्ये दोन्ही रिक्षा विकून आणि त्या लेकर बाळाला आणि त्या बाईला त्रास देऊन ती गेली माहेरी निघून. आता माझं वय आणि साठ वर्ष सत्तर वर्षाचं, आता मी लेकराला कसं काय सांभाळू, तो काम करीत नाही, नुसताच पिऊन पडतो. काय म्हणावं पाहिजे महाराज, एवढ्या सोन्यासारख्या संसारामध्ये तुम्ही माती घालून राहिले आणि बाबा काहीतरी करा. ती रडायला लागली, आईसारखी होती बिचारी. म्हणलं आई ठीक आहे, आता आता परत श्रावण महिन्यातलं अनुष्ठान आहे किंवा अक्षयतीर्थाचं अनुष्ठान आहे किंवा कोपरगावला अनुष्ठान आहे, तिथं पाठवा.
पाठवलं बिचारनं, परत ऐकलं, एवढं तरी बरं झालं. आता ते माऊलीच्या कृपेनं ऐकलं असं म्हणा तुम्ही, जनार्दन स्वामीच्या कृपेने सांगा की जनार्दन स्वामी दीनदयाळू महाराज, त्या आईची त्यांना कीव आली असेल म्हणून परत चांगलं झालं. म्हणे बाबा आता दोन पिकअप आहे आणि ना मुलीचं लग्न झालं, मुलगा पण चांगला शिकून राहिला, किती गोड आहे. यही घोडा यही मैदान आहे. म्हणून द्या हो अनुष्ठानाच्या वार लोकांनी किंवा गुरुबंधूंनी हात जोडून विनंती आहे, यातपूर्वी केलं असेल जाऊ द्या, झालं ते गेलं ते गंगेला मिळालं, जे झालं असेल ते सोडून द्यायचं, त्याचं कशाला परत परत पुनरुच्चार करायचा. आणि म्हणून आता तरी पुढे हाचे उपदेश करू नका नाश आयुष्याचा, खानपानावरच सर्व काही आहे महाराज, आमटी वाढायला लागा. म्हणून हे खानपान सुधारण्यासाठीच सद्गुरू जनार्दन स्वामींनी हे आठ मंत्र काढले. त्यामध्ये हा जो मंत्र आहे अन्नम ब्रह्म अहम ब्रह्म, सर्व प्राणी मात्र अन्नाची आवश्यकता आहे. अन्नन भवती भूतानी अन्नन पर्जन्यात भवती यज्ञात भवती पर्जन्य यज्ञ कर्म समुद्भव, तिसरा अध्याय. आणि म्हणून हे अन्न सेवन करताना ते शुद्ध सात्विक पाहिजे, चांगले विचारसरणी आली पाहिजे. बाबाजींनी याच्यावर खूप असा सूक्ष्म अभ्यास केला आहे. तपश्चर्याच्या काळामध्ये जे काही स साधू चांगले ग्रंथ पाहिले त्यामध्ये श्रीमद भागवताच्या एकादश स्कंदातला हा मंत्र आहे आणि त्या मंत्राचं आपल्या अन्न फलाहार शुद्धी मंत्रात घेतलेलं आहे आणि ते मंत्राचं एक एक मंत्राचं आपण दररोज पाहणार आहोत. म्हणून आयुष्य वाढतं म्हणजे काय वाढतं? तुम्ही जर असं वेगळंच काही खाल्लं, तुमचं आयुष्य समजा सत्तर वर्षाचं आहे आणि तुम्ही जर वेगळ्याच प्रकारचं खाल्लं पिल्लं तर मग रोग होतो. रोगानं आहे ते आयुष्य खरं सांगा आनंदानं जगता येतं का? एखादा रोगपीडित माणूस येतो तर असं वाटतं काय बाबा याला प्रारब्ध त्याचं खोटं आहे, खूप काही त्रास, काही जन्मताच एवढा त्रास घेऊन येतात की विचारता सोय नाही, का बरं असं होतं? याचा अर्थ असं की काही समजलंच नाही. म्हणून ज्ञानविने नाशिले, तिसरा अध्यायात भगवान ये यथा माम प्रपद्यन्ते तस्याहं भयम. तिसऱ्या अध्यायामध्ये भगवंतानं सांगितलं की हे देखता मनुष्य जात भजनशीळ पण ज्ञानेविने नाशिले, माऊलीचा शब्द आहे की हे नाही समजल्यामुळे, योग्य अयोग्य न समजल्यामुळे आहे ते आयुष्याचं काय जगणं काय अर्थ आहे का ते? आणि म्हणून द्या हो आयुष्य वाढतं, बल वाढतं, चांगलं शुद्ध सात्विक खा तुम्ही. जेवढे काही बुद्धिवान लोक आहेत किंवा या खेळाच्या क्षेत्रामध्ये जे काही प्रावीण्य ज्यांना मिळालेलं आहे, गोल्ड मेडल म्हणतात तुमच्या भाषेमध्ये, त्यांचं विचारा, मागचं त्यांचं चरित्र विचारा, बहुतांश तुम्हाला शाकाहारीच सापडतील. मोठे बुद्धिजीवी लोक जे संशोधन करतात, आता हे वॅक्सिन काढली त्यांचं त्यांचा विचार करा, ज्यांनी देवीची लस शोधून काढली, मलेरियाची लस शोधून काढली, टायफॉईडची लस शोधून काढली, ते लोक पहा तुम्ही, शास्त्रज्ञ लोक ते शास्त्रामध्ये एवढे बुडून गेलेले असतात, ते त्यांची दाढी वाढली, केस वाढले, याची तुला भावना बहुतेक शास्त्रज्ञ पहा तुम्ही असेच वाढलेले सापडतात तुम्हाला. आणि त्यांचा आहार विचारा, म्हणून द्या हो, शुद्ध सात्विक आहाराची आपल्या पारमार्थिक क्षेत्रामध्ये अत्यंत गरजेचा भाग आहे, ते तुम्ही समजून घेतलं पाहिजे. लहान लहान लेकराला सुद्धा लहानपणापासूनच शुद्ध आहार देण्याची तुमची जबाबदारी आहे आणि लेकरांनी सुद्धा इतर सटरफटर नाही खाल्लं पाहिजे, हे समजून घ्या. अनुष्ठान म्हणजे नुसतं केवळ मंत्र जपायचा किंवा फलाहार करायचा किंवा वेळ पास करायचा अशातला भाग नाही. हे हे एक प्रकारचं ज्ञान शिबिर आहे आणि म्हणून दररोज आपण एका मंत्राचं महत्त्व पाहणार आहोत. आता शुद्ध सात्विक आहार आहार झाला त्यानं बल वाढेल, तेज वाढेल, बुद्धीची ग्रहणशक्ती वाढेल, मनाची एकाग्रता वाढेल आणि अभ्यासासाठी लेकरं बसलेले खूप, विद्यार्थी खूप बसलेले, मनाची एकाग्रता पाहिजे अभ्यासासाठी. मला काल परवा एक गोंधण खेळायला एक मुलगा भेटला आणि बाबा मी M P S C pass झालो, मला आता कॉल पण आला, सो क्लास टू, आणि कर बघ कसं काय अभ्यास केला. तर माझ्या सेवेमध्ये पण लोक मुलं एम पी एस सीचा अभ्यास करून राहिले. काल एक भगिनी आली म्हणे बाबा मी साधी नोकर आहे महानगरपालिकेमध्ये, पण मी माझ्या मुलीला यू पी एस सी शिकवणार, तिला कलेक्टरच करणार. आता प्रदोषच्या काळामध्ये कालच्या प्रदोषला सांगितलं, त्या एम पी एस त्याला विचारलं की तू कसं काय अभ्यास करतो, म्हणून बाबा मी साडेतीन वर्ष कोणत्याही सणावाराला सुद्धा घरी आलो नाही, जेवण करायचं आणि ग्रंथालयात जायचं, लायब्ररीत जायचं. किती चांगलं आहे महाराज. काय घरचं तिकडं काय वरणपोळी बस एकच, एखादं काय दुसरं भाजी असं. हे मराठवाड्याला बहुतांश हाच आहे साधं जेवण, आणि साध्या जेवणामुळं ग्रहणशक्ती वाढली महाराज. M P S C pass झाला तर एवढा आनंद झाला बाबा, पहिला पगार आणि अनुष्ठानाच्या पंक्तीला किती आनंद आहे महाराज. कशामुळे? काय सिद्धांत नाही तर काय, हे विज्ञान नाही तर काय. आणि म्हणून द्या, जरी तुम्ही विज्ञान युगात आहे, यंत्रयुगात आहे, हे पण समजून घेतलं पाहिजे. घ्या पाणी हातात. अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रिता प्राणापान समायुक्ता पचाम्यन्नं चतुर्विधम् अहं क्रतुरहं यज्ञः सदाहमहमौषधं मंत्राहमहमेवाज्य महमग्निरमुतम् ब्रह्मार्पणं ब्रह्महवीर ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतं ब्रह्मेव तेन गंतव्य ब्रह्म कर्म समाधिना यज्ञशिष्टाशना सन्तो मुच्यन्ते सर्वकिल्बिषै यज्ञशिष्टामृतभुजो यान्ति ब्रह्म सनातना प्रसादे प्रसन्नता प्रसादे सर्वदुःखानां हानिरशो जायते प्रसन्नचेतसो याशो बुद्धि पर्यवतिष्ठते अंजनी गर्भसंभूतं कुमारं ब्रह्मचारिणं दृष्टिदोषविनाशाय हनुमंतं स्मराम्यहं. शिवार्पण कृष्णार्पणं तत्सत् परब्रह्मार्पणमस्तु. ओम नमः पार्वतीपते हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान श्री गुरुदेव दत्त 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 लख निरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज बजरंग बली की जय. निवृत्तीनाथ महाराज सर्वाईश्वर भगवान की, संकटमोचन हनुमान की जय. महामृत्युंजय भगवान, गंगा मैया की जय. नर्मदा मैया श्री. आपल्या अनुष्ठानाची जी काही अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीस आजची जी पंगत आहे द्या हो, आपल्या सर्वाईश्वर महादेव मंदिर ट्रस्टचे विश्वस्त आदरणीय सद्गुरू साहेबपरायण श्री दौलतरावजी पुंजाजी पाटील गेले अनेक वर्षापासून पहिली पंगत श्री दौलत पाटलाची आहे. पस्तीस चाळीस वर्षापासून हा परिवार दौलत पाटलांचा परिवार जनार्दन स्वामीच्या सेवेमध्ये आहे. दोन लेकरं आहे, एक मुलगी आहे, सुविधा असा संसार आहे. लेकरं बाळा पण सुसंस्कारित आहे. आपला वाढदिवस असला लेकरांचा तर लोक पाटील म्हणल्यानंतर वाढदिवस कसा साजरा करतात मला सांगायचं काही कारण नाही, पण चांगल्या तीर्थक्षेत्रावर जाणे, त्या ठिकाणी देवदर्शन गेले. विशेष म्हणजे ओं उज्जैनी ओंकारेश्वरला जातात वाढदिवसाच्या निमित्तानं किंवा दर महिन्याला. किती चांगला उपक्रम आहे महाराज. आणि बाकीचं आपण पाहतो लेकरं कुठं जातात वाढदिवसाला, काय करतात. बाबा हो, मला एकच हात जोडून विनंती आहे की हेच संपत्ती समजा. लेकरं चांगले, लेकराचे मुलं म्हणजे नातू चांगले, हीच संपत्ती समजा. तुम्ही संपत्ती कमवून ठेवली आणि लेकरं जर सुसंस्कारित नसेल तर मग मला सांगा काय उपयोग होईल तुमच्या एवढा कष्ट करायचा. तुम्ही रात्रंदिवस कष्ट करतात आईवडील, आणि मुलं जर असेच निघाले तर कसं होईल. म्हणून द्या हो, पहिल्या दिवसाची पहिलीच पंगत आणि आदरणीय दौलत पाटलांची आहे. आदरणीय श्री मधुभाऊ जेजूरकर, श्री शिवाजी पाटील, श्री चंद्रकांत पाटील, आमचे विश्वस्त मंडळाने त्यांचा यथोचित सत्कार करावा आणि असंच आपल्याला सद्बुद्धी आपल्या लेकरांना प्राप्त व्हावी. द्या हो, हे सत्कार्य आहे, फार महत्त्व आहे. पाणीदान आनंद, अन्नदान संतोष आणि पाणीदान आनंद. आदरणीय भाऊ पण आले आहेत, त्यांनी सर्वांनी मिळून पहिली पंक्तीचा हा सत्कार आहे. दररोज दिवशीची एक काहीला एक दिवसाचा नाही खर खर्च परवडत, तर दोन जण मिळून मित्रमंडळी मिळून पंगत आहे. आगामी सिंहस्थ कुंभमेळा आहे, त्यासाठी पण तुम्हाला प्रेरणा करायची आहे की कुंभमेळ्यासाठी साधू संताला अन्नदानासाठी आपलं योगदान पाहिजे. अशा कार्यामध्ये केलेले योगदान आहे देवा, हे खऱ्या अर्थानं अक्षयतृतीया च्या मुहूर्तावर जर केलं तर ते अक्षय दान असतं. या दोन महिन्यामध्ये पाणीदान आणि अन्नदानाला विशेष महत्त्व आहे आणि ते महत्त्व या लोकांनी जाणलेलं आहे. ज्यांनी ज्यांनी अन्नदानासाठी मदत केली आहे त्या लोकांनी हे सर्व जाणलं आहे आणि म्हणून पहिली पंक्तीचा सत्कार श्री आदरणीय भाऊ पाटील म्हणा किंवा मधुभाऊ म्हणा ते करत आहे. जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन.
सगळे भाऊ पाटील तुमच्या आम्हाला असं सहकार्य करा, आपण करतो.
हां.